आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सुदर्शन चक्र प्रकल्प हा भारताचा संरक्षक पोलादी कवच असून ते देशाच्या धोरणात्मक, नागरी आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या ठिकाणांचं रक्षण करेल, असं प्रतिपादन संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी केलं. मध्य प्रदेशात आर्मी वॉर कॉलेजमध्ये आयोजित 2 दिवसीय रणसंवाद 2025ला ते आज संबोधित करत होते. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या पुनरीक्षणादरम्यान 99.11% मतदारांकडून कागदपत्र मिळाली असून दावे, हरकती आणि कागदपत्र दाखल करण्यासाठी अद्याप 7 दिवस शिल्लक आहे, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे. बूथ पातळीवरचे अधिकारी आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं राबवण्यात येणारी संकलन निर्धारित वेळेपूर्वी पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असंही केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. अमेरिकेनं भारतातून आयात केलेल्या वस्तूंवर लादलेला अतिरिक्त 25% कर उद्यापासून लागू होणार आहे. याबाबतच्या सूचना आज जारी करण्यात आल्या. भारत रशियाकडून तेल आयात करत असल्यामुळे ट्रम्प यांनी काहीच दिवसांपूर्वी भारतावर हा अतिरिक्त कर लादला होता. हा कर अन्याय्य असून भारताच्या हितासाठी शक्य ते सगळं करू, असं प्रत्युत्तर भारतानं दिलंय. मराठवाड्याच्या विकासासाठी शासन दळणवळण सुविधांवर भर देत आहे. वंदे भारत एक्सप्रेसमुळे नांदेड शहर मुंबईच्या अधिक जवळ आलं आहे. यामुळे निश्चितच मराठवाड्याच्या समृद्धीचे दारं उघडले आहेत, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील कोसरा इथं लहान मुलं खेळत असताना अचानक 20 ते 25 कुत्र्यांच्या समूहानं त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये 4 वर्षीय बालक गंभीर जखमी झालाय. ही घटना काल दुपारच्या सुमारास घडली. गावातील नागरिकांनी वेळीच कुत्र्यांच्या तावडीतून मुलाची सुटका केल्यानं त्याचे प्राण वाचले. मुलांची प्रकृती सध्या गंभीर असून त्यांच्यावर नागपूर इथं उपचार सुरू आहे. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार आगामी गणपती उत्सव मिरवणूक ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी मूर्तिजापूर तालुका क्रीडा संकुल इथं दंगा नियंत्रण पथकाची रंगीत तालीम उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.